तर मित्रांनो, मी आपलं निवांत बसलेलो हॉस्टेलमध्ये आणि तेवढ्यातच बाहेरनं एक खतरनाक आवाज आला. कसला आवाज आहे बघूया म्हणून मी लगेच आवाज ऐकल्या ऐकल्या बाहेर पडलो.
तर भावांनो, रशियात येऊन तुम्हाला वेगळं काय बघायला मिळते ते मी दाखवतो.
तर ज्या आवाजाच्या उत्सुकतेनं मी बाहेर पडलेलो तो आवाज होता या कार ड्रिफ्टिंग शोचा. टायरचा आवाज, इंजिनचा गजर आणि पब्लिकचा जल्लोष वेगळाच विषय होता हो. आणि या ब्लॅक BMWचा तर काय विषयच नव्हता हो, नुसतं ड्रिफ्ट माराल तर जाळ आणि धूर संकटच हो. रशियन लोक मोठ्या प्रमाणात हा शो बघायला पण आलेले. आणि दुसरा विषय म्हणजे इथं गाड्या पण टॉपच्या होत्या, एकापेक्षा एक. या सगळ्या गाड्या बघून रशियन लोक तर खुळीच झालती. आणि इथं दोन रशियन माणसं पंजा लढवत होती. तर मंडळी, हा ड्रिफ्ट शो तुम्हाला आवडला असेल तर फॉलो आणि शेअर 100% करा.